नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMERसाठी आपण या ठिकाणी सिरीज कंटिन्यू करत आहोत. आज आपण काय करणार आहोत, फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या टॉपिकवर चर्चा किंवा सगळे जे काही TCSचे आलेले प्रश्न या ठिकाणी अगदी आपण शॉर्ट ट्रिकसोबत सोडवणार आहोत. यातून तुम्हाला कल्पना येऊन जाईल की कशा पद्धतीचं किंवा कोणत्या लेवलचे हे प्रश्न त्या ठिकाणी असतात. तर अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला टोटल किती 30 गुणांसाठी विचारले जातील आणि हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला एक चांगला स्कोरिंग ठरू शकतो, कारण का यातले प्रश्न तुम्ही शॉर्ट ट्रिक वगैरे वापरून ॲक्युरेट काढू शकता. ओके, त्यामुळे यावर जेवढं जास्त भर देता येईल तेवढं द्या, जेवढी जास्त प्रॅक्टिस करता येईल करा. आणि इथं तर आपण नॉन टेक्निकलची तयारी करतच आहोत, त्यासोबत याच्याशी रिलेटेड TCSचे असे काही मोजके प्रश्न आहेत जे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे असे टॉपिक वाईज महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आमच्या टीमनं काढलेले आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, परीक्षेच्या समोर जर सराव करत बसाल तर सराव होणार नाही, त्यामुळे आत्तापासून तयारी करा. माझा जो नंबर आहे तो हा नंबर आहे. ओके, तर ज्यांना कोणाला हवा असेल कॉन्टॅक्ट करून घ्या. जीकेचा एक स्पेशल ठोकळा घाला आमच्या टीमनं, बाकीचे सगळे आहेत. तर पहिला प्रश्न बघा, आई, मुलगा आणि मुलगी यांच्या वयाची बेरीज 70 वर्ष आहे असं दिलंय. तर आईचं वय हे तिच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे आणि मुलगी ही तिच्या भावापेक्षा काय आहे, 5 वर्षांनी मोठी आहे. तर आईचं वय सध्याचं किती आहे? तर आपल्याला इथं बघा सिंपल पद्धतीने सांगतो हळूवारपणे, व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी हरकत नाही, बट सगळे व्हिडिओ पाहून घ्या. आता बघा या ठिकाणी आपण दुसरा पेज घेऊयात. तर आता इथं काय दिलं, हा इथं काय दिलं, आई, मुलगा आणि 3 व्यक्ती आहेत. यामध्ये काय करा सिंपल पद्धतीनं, आता वय जे आहे ते आपल्याला माहीत आहे का, कोणाचं वय माहीत नाही आहे, त्यामुळे वयसाठी आपण काय करूयात, एक्स जे आहे ते त्या ठिकाणी मानूयात. ओके, तर आता सिंपल बघा, हे मुलाचं वय, कारण का इथं मेन मुलगा आहे ना, मुलाचं वय समजा एक्स असेल तर याच्याच निगडीत आईचं वय काय होईल, आईचे वय काय होईल त्या ठिकाणी. तर इथं दिलंय ना, आईचं वय तिच्या मुलाच्या तिप्पट आहे, म्हणजेच हे जर एक्स मुलाचं वय असेल तर याला 3 गुणिले एक्स जर केला तर हे 3x जे आहे ते आईचं वय त्या ठिकाणी होईल. ओके, हे आलं लक्षात. परत आपल्याला काय दिलं की मुलगी ही तिच्या भावापेक्षा, म्हणजेच मुलगीचं वय जर आपण शॉर्टमध्ये लिहितो, तर तिचं किती आहे? भावापेक्षा एक्स प्लस 5 वर्षांनी मोठी आहे. ओके, तर हे झालं मुलीचं वय. आता इथं काय दिलंय? तर आईचं वय आपल्याला काढायचं आहे. तर सिंपल आपण काय करूयात, एक्सची व्हॅल्यू काढूयात. आता इथं काय दिलंय, आई, मुलगा आणि मुलगी यांच्या वयाची बेरीज किती वर्ष आहे? 70 वर्ष. तर मुलाचं वय एक्स आहे, आईचं वय 3x आहे, परत मुलाचं वय एक्स प्लस मुलगीचं प्लस 5, हे झालं मुलीचं. आता या तिघांची बेरीज एकत्रित करा, म्हणजेच काय, एक्स अधिक हे झालं मुलाचं, परत इथं मुलीचं वय एक्स प्लस 5 करा, परत इथं प्लस 3x काय झालं, हे आईचं वय. या तिघांच्या वयांची बेरीज किती दिली? 70 वर्ष, त्यामुळे 70 इथं घ्या. ओके, तर आता ॲज it is करा समीकरण. हे एक्स हे एक्स किती होतील? 2x होतील. हे प्लस जे आहे ना, हे इकडं गेलं म्हणजे इथं मायनस होतं बरं, लक्षात ठेवा, कारण का इथं स्वतंत्र नाही आहे, त्याला कोणतं असं एक्स वगैरे लागून नाही आहे, त्यामुळे प्लस हे 5 तिकडं गेलं, हे इथं 3x जशा तसं ठेवा, 3x बरोबर 70मधून हे इकडं आलं बरं, 5 गेले तर किती उरतात? 65 उरतात. त्याच पद्धतीनं या दोघांची बेरीज होईल, 5x बरोबर 65. आता एक्स बरोबर किती येईल रे? 65. हे आता इकडं भागाकारात जातं, कारण का हे यांच्या दोघांमध्ये गुणाकार आहे, भागिले 5. परत इथं करा, 5 1 5, 5 त्रिक 15, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काय आली? बरोबर 13 आली. तर हे 13 काय झालं? हे 13 झालं मुलाचं वय. ओके, लिहून घ्या वाटल्यास मुलाचं वय. आता त्याच पद्धतीनं आईचं वय किती आहे? आईचे वय तर 3x आहे, म्हणजेच 3 गुणिले हे एक्सची व्हॅल्यू 13 आहे, म्हणजेच 13 ते 39 वर्ष जे आहे ते त्या ठिकाणी आईचं वय जे आहे ते असेल. आलं लक्षात? अशा पद्धतीनं ऑप्शन कुठं आहे आपला? या ठिकाणी आहे, त्यामुळे हे आपलं योग्य उत्तर त्या ठिकाणी झालं. आलं लक्षात? हे अशा पद्धतीनं आहे. व्यवस्थित वाटल्यास स्क्रीनशॉट घ्या, वाटल्यास हळूवारपणे बघून घ्या. हे असं दुसऱ्या पेजवर सोडण्याचं कारण इथं खूप किचकट होईल. ओके, वळूयात आता दुसऱ्या प्रश्नांकडे. दुसरा प्रश्न काय म्हटला, एखादी वस्तू 10% तोट्याने विकण्याऐवजी, म्हणजेच एखादी वस्तू समजा किती 10% तोट्याने विकण्याऐवजी 4% नफ्याने विकून एखाद्या व्यक्तीला किती 560 रुपये अधिक मिळतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे असं त्यांनी दिलेलं आहे. तर बघा आता इथं काय करायचं, सिंपल पद्धतीनं दिले. आता ती जर वस्तू समजा त्या वस्तूची मूळ किंमत एक्स आहे, ओके, तर ती वस्तू 10% तोट्याने विकलं म्हणजे किती, 90%, त्याच्या मूळ किमतीपेक्षा 90% त्यानं विक्री केली.
ओके, तर त्याला काय 10 रुपये एक तोटा त्या ठिकाणी होतो, म्हणजेच त्यानं 10% तोटानं विकलं तर म्हणजेच 90 रुपयाला एखादी वस्तू 100 रुपयाला असेल आणि त्यानं जर ती 90 रुपयाला विकली तर किती त्याला 10% तोटा होतो ना, तर त्या पद्धतीने हे असं आहे. तर आता बघा, याच 90 रुपयेमध्ये हा 90 रुपये विकण्याऐवजी त्यानं काय केलं, ते 4% नफ्याने, म्हणजेच ही 100 जी मूळ किंमत आहे याच्यामध्ये परत याचे जे 100 रुपयाचे म्हणजेच या 100%चे 4% म्हणजे 4 रुपये, म्हणजेच ती वस्तू 90 रुपयाला विकण्याऐवजी किती रुपयाला विक्री केली त्यानं, हे 100मध्ये 104 म्हणजेच 104 रुपयाला त्यानं विक्री केली. ओके, म्हणजे सिंपल सांगायला गेलं तर 90 रुपयाची विक्री होणारी वस्तू त्यानं 104 रुपयाला विकली, म्हणजेच काय जवळपास हे 90 या 104मधून मायनस करा तर किती येतं, 14 येतं ना. तर हे जे 14% आहेत ना तेवढेच ते जे आहेत ते त्या व्यक्तीला मिळाले, म्हणजे 560 जे आहेत ते 14% त्या किमतीचे आहेत. म्हणजे जी काही आपण किंमत या ठिकाणी गृहीत धरली ना, एक्स ठिकाणी आपण 100 गृहीत धरलेत ना, त्यामुळे हेच काय करा या 560ला जे आलंय ना या दोघांचं हे आपण एक्झाम्पलसाठी घेतलंय, तर ते 560 भागिले 14 करा, म्हणजेच हे 560च त्या मूळ किमतीच्या किती 14% आहेत. तर इथं बघितलात तर 14 चौक 56 म्हणजे 40 रुपयाचा 1% त्या ठिकाणी होतो. याच 40 रुपयाला गुणिले आपल्याला किती 100% काढायचं आहे ना, तर हे जर केलात तर आपल्याला किती 4000 जी काही रक्कम मिळते ते आपलं उत्तर त्या ठिकाणी होईल. म्हणजेच त्या वस्तू जी आहे ती मूळ किंमत किती आहे, 4000 रुपये त्या ठिकाणी आहे. थोडा हार्ड लेवलचे आहेत बट याच लेवलचे प्रश्न तुम्हाला येतील. याच्यापेक्षा सोपे प्रश्न घेऊन परत तुमचे व्ह्यूज वगैरे वाढविले असते, बट ॲक्च्युअलमध्ये TCSचा पॅटर्न काय आहे, कशा पद्धतीचे प्रश्न असतात, या पद्धतीनं तुम्हाला तयारी करावी लागते. त्याच्यामुळं मी तुम्हाला हे सगळे प्रश्न या ठिकाणी ॲड केलेले आहेत. ओके, माझ्या मते हा प्रश्न तुम्हाला स्पष्टरित्या समजला असेल. सिंपल काय करा, जे काही एक्स आहे त्याच्या ठिकाणी 100 ठेवा, तेच ते 560 जे दिलं आहे ना त्याला 14ने डिवायडेड केलं तर तुमचं उत्तर त्या ठिकाणी मिळून जाईल. आलं लक्षात? हां, परत पुढं बघा. हां, हा प्रश्न माझ्या मते आपण सोडवलेला आहे. त्यामुळे काय करा, याचं उत्तर मला कमेंट करून द्या. एकदम सिंपल आहे, काहीच हार्ड नाही आहे. परत पुढच्या सिरीजमध्ये तर उत्तर सांगून देईन, सो don't वरी. आता बघा, सरळ आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. चौथा प्रश्न काय म्हणतो की जवळपास 300 ही संख्या 48ने वाढवली. काय करायचं, 300चे 48% म्हणजेच काय करा, 300 भागिले 100 करा, म्हणजे तुम्हाला 1% मिळेल.
3 जे आहेत किंवा 3 काय झालं, त्या 300चा एक, सॉरी हा 300चा 1% झाला. तर 48%ने वाढवलं म्हणजेच हे ते 300 आहे, याच्यामध्ये प्लस 48% म्हणजेच काय 48 गुणिले 1% कितीचा आहे 3चा, त्यामुळे 300चे 48% जर काढायचं झालं तर 48 गुणिले 3 करा तर किती येईल 144. तर या 300मध्ये किती ॲड केलं त्यांनी 144, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये व्हॅल्यू झाली 444. म्हणजेच ही 300 जी आहे ती 48%ने वाढविल्यानंतर किती येते, हे 444 संख्या त्या ठिकाणी येते. आलं लक्षात? परत काय दिलं, एक्सने कमी केली म्हणजेच हीच संख्या काय केलं एक्स टक्केने कमी केली. ओके, म्हणजे आपल्याला माहीत आहे का नाही आहे. तर संख्येतील निव्वळ बदल 333 हा आहे, म्हणजेच ही जे 300 संख्या आहे याच्यामध्ये 48% वाढ केल्यानंतर ही संख्या मिळाली आणि या संख्येचे एक्स टक्के कमी केल्यानंतर याच्यामधून जर किती काढलात तर तुम्हाला किती हा 333 बदल येतो. म्हणजेच 444मधून काय करा 333 मायनस करा, म्हणजेच काय 111 त्या ठिकाणी बदल आपणास मिळतो, किंवा हे जे आहे ते 111 या संख्येचे एवढे कमी केलेत त्यांनी, म्हणून हा जो आहे तो बदल त्या ठिकाणी आला. म्हणजेच इथं जे जे दिलंय ना त्याचा सगळ्यांचा वापर आपल्याला करायचा आहे. इथं सिंपल बघायला गेलं तर हे वाढविल्यानंतर हे 300चे 48% वाढविल्यानंतर आपल्याला मिळते 444 संख्या. परत या 444ची असं कमी केल्यानंतर म्हणजे एक्स टक्के म्हणजेच निव्वळ बदल 333, म्हणजे 333 इथं करा, याच्यामधून मायनस करा 111 येतो. म्हणजे 111 त्यांनी काय केलं, हे एक्स टक्के कमी केलं, एक्स टक्के कमी केलं म्हणजे त्यांनी 111 एवढं केलं. तर आता हेच 111 444चे किती आहेत, तर 444चे 111 किती आहेत, माझ्या मते 25% आहेत ना, सिंपल. किंवा 111ला गुणिले 4 केलं तर किती 444 येतं ना, त्यामुळे हे 444 ते 111 किती आहेत 25% त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे हे 25% उत्तर त्या ठिकाणी येईल. आलं लक्षात? हा, हे सिंपल सिंपल थोडं हार्ड आहे बट माझ्या तरी मतानं व्यवस्थितच आहे. हे 48% वाढवल्याने 444 होतात. परत 444मधून हे 333 मायनस करा, म्हणजेच येतं किती फरक 111, आणि हे 111 444चे किती टक्के आहेत ते बघा, ते म्हणजे 25% आहेत. आपलं हे उत्तर झालं. आलं लक्षात? हां, एकदम इझी आहेत, फक्त तुम्ही प्रॅक्टिस करा अशा सगळ्या प्रश्नांची. इतरत्र वगैरे कुठलीही प्रॅक्टिस टेस्ट लावू नका किंवा लावा हरकत नाही, बट जे ॲक्च्युअलमध्ये पेपर पॅटर्नला फॉलो करतील, तशा पद्धतीने शिकवतील तशांनाच फॉलो करा, विनंती आहे. आता इथं काय दिलं, एखाद्या वस्तूची मूळ किंमत ही छापील किमतीच्या 80% आहे. म्हणजे आपण काय करायचं, इथं काय करा, लिहून घ्या मूळ किंमत, ओके, आणि इथं काय दिलंय, छापील किंमत. म्हणजे छापील किंमत म्हणजेच विक्री किंमत रे बाबा, आणि मूळ किंमत म्हणजे जी काही प्रोडक्शन कॉस्ट वगैरे लागली ती. आता इथं काय दिलं, एखाद्या वस्तूची मूळ किंमत, ओके, ही छापील किमतीच्या 80%. म्हणजे छापील किंमत त्यानं किती ठरवली, 100 रुपये ठरवली, बट ती ॲक्च्युअलमध्ये किती, 80 रुपयामध्ये काय निर्माण होते, असं त्या ठिकाणी त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? म्हणजे मूळ किंमत किती आहे, 80 रुपये, आणि छापील किंमत किती आहे, 100 रुपये. हे आपण जस्ट ॲज अ एक्झाम्पलसाठी घेत आहोत. हे 80 रुपये म्हणा किंवा 80% म्हटला तरी चालेल. ओके, तर छापील किमतीवर किती दिलंय, छापील किमतीवर 12% सूट, म्हणजे 100 रुपयाची वस्तू जर असेल तर त्यावर 12 रुपये त्यांना जर सूट दिलं तर ती वस्तू कितीला विकेल, 92 रुपयाला. ओके, सॉरी 92 नाही, 88 रुपयाला विकेल ना, हां 88 रुपयाला तो विक्री करेल. ओके, म्हणजेच आपल्याला काय दिलं, सूट देऊन ती विकल्यावर किती टक्के नफा होईल. तर सिंपल सांगायला गेलं, मूळ किंमत किती आहे, 80 रुपये, आणि हा विक्री कितीला केला, 88 रुपयाला, म्हणजेच त्याला झाला 8% नफा. ओके, 8% नफा, इथं ऑप्शन नाही आहे बट असू द्या, 8% नफा त्या ठिकाणी त्याला होतो. आलं लक्षात? हां, चला परत पुढं बघा. हा हे सगळे TCSचेच प्रश्न आहेत. आता इथं काय दिलं, याच्यामध्ये चिन्हांची अदलाबदल. तुम्हाला सांगतो, माझ्या तर मते 99% अशा टाईपचा प्रश्न येईल तुम्हाला. या सगळ्या टाईपचे प्रश्न माझ्याकडे उपलब्ध आहेत. टेक्निकल, नॉन टेक्निकल, ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, आजपासून स्टडीला लागा. तर चिन्हांची अदलाबदल करायला हवी. तर इथं मायनसच्या जागी काय दिलं, मायनस कुठं आहे, इथं आहे. मायनसच्या जागी आपल्याला काय गुणाकार टाकायचा. तर सिंपल मायनसच्या जागी गुणाकार ॲड करून बघा आणि गुणाकाराच्या जागी मायनस, म्हणजे हे अदलाबदल करायला सांगितले. आता बघा 2 मायनस 4 म्हणजेच 2 गुणिले 4, हे आपण लास्टचं ऑप्शन ट्राय करतोय बरं, कारण का पहिले जे आहेत ना ते चिन्ह बघायचे या समीकरणामध्ये. परत भागिलेला भागिले 2ला 2 ठेवा, परत प्लसला प्लस 3ला 3. आता इथं गुणाकार आलाय, गुणाकाराच्या जागी मायनस करा, 2 करा, बरोबर किती 5 यायला पाहिजे ना.
इथं किती आलं? 8, 8 भागिले 2, परत 3 मायनस 2, परत 5, परत 8 भागिले, सॉरी, 2 गुणिले 4 म्हणजे 8, बरोबर आलं. 8 भागिले 2 केलात तर किती येतं? 4 येतं. 4 प्लस 3 करा, 7 येतं. 7मधून 2 करा, 5 येतं. त्याच पद्धतीनं 7 मायनस 2 केलात, 5, 5 बरोबर 5. म्हणजे हा जो आपला शेवटचा ऑप्शन होता तो या ठिकाणी बरोबर आहे. हा तुम्हाला 100% तर म्हणू शकत नाही, बट 99% तुम्हाला हा प्रश्न येईलच. ओके, आता इथं काय दिलं? जर CUT XFG परत S बरोबर किती? आता इथं बघायला तुम्हाला हार्ड वाटेल, बट अतिशय आहे सोपा प्रश्न. काय करायचं? सी हा कितवा? पुढून तिसऱ्या क्रमांकाचा आहे. त्याच पद्धतीने एक्स याचा सहसंबंध याच्याशी लावा कधीही. एक्स हा मागून तिसऱ्या क्रमांकावर आहे. यूचा जर विचार केला तर, सॉरी, हां, यू कितव्या क्रमांकावर आहे? यू हा मागून सहाव्या क्रमांकावर आहे, दुसरा. परत याच यूचा संबंध एफशी लावा. एफ हा कितव्या क्रमांकावर आहे? एफ हा पुढून सहाव्या क्रमांकावर आहे. त्याच पद्धतीनं टी हा कितव्या क्रमांकावर आहे? टी जर बघितलात तर टी हा मागून सातव्या क्रमांकावर आहे आणि त्याचा सहसंबंध जीशी लावा. जी हा कितव्या क्रमांकावर आहे? पुढून सातव्या. म्हणजे त्यांनी काय केलं? एक अक्षर पुढून एक अक्षर मागून अशा पद्धतीनं घेतले. त्याच पद्धतीनं बघा, वाय, वाय हा कितव्या क्रमांकावर आहे? मागून YZ म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच पद्धतीनं पुढून आपल्याला घ्यायचं लागेल. म्हणजेच पुढून जर बघायला गेलं तर बी हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजे वायच्या बरोबर बी येईल. बी इथे एक आहे, इथे एक आहे, त्यामुळे हे बाकीचे दोन ऑप्शन कट करा, हा सुद्धा, हा सुद्धा. फक्त आपल्याला दोघांचा विचार करायचा. ई जर बघितलात तर ई कितव्या क्रमांकावर आहे? जर पुढून बघितलं तर पाचव्या क्रमांकावर आहे. त्याच पद्धतीनं मागून पाचव्या क्रमांकावर येणारा अक्षर कोणता असेल? व्ही असेल. ओके, व्ही आता इथं आहे का? नाही आहे. त्यामुळे हे आपलं व्यवस्थित उत्तर त्या ठिकाणी झालं. म्हणजे त्यांनी पुढून एक मागून एक अशा पद्धतीनं घेतलेलं आहे. आशा करतो तुम्हाला व्यवस्थित वाटलं असेल, सगळं समजेल असं सांगितलंय. काही गडबड न करता, कुठं असं म्हणजे जास्त किचकट होईल असं काहीच नाही आहे, सिम्पल पद्धतीनं सांगितले. बाकी काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.